नमस्कार, तर आजचा मस्त झणझणीत बेत आहे, मिरची भजी बनवणार आहे. गाड्यावर मिळतात ना तशी कुरकुरीत मिरची भजी बनवणार आहे. त्या त्यासाठी मी घेतले आहे पोपटी कलरच्या तळणीच्या मिरच्या. ह्या जरा तिखट कमी असतात, अशाच तुम्ही पण आणा. आणि आता याला मस्त मधी चीर पाडून घेऊया छानपैकी. चिरल्यामुळे तिखटपणा कमी होतो मिरचीचा आणि आतमध्येपर्यंत तळ तळली पण जाते आणि खायला पण टेस्टी लागते. तर सर्व आपण मिरची स्लिट करून घेऊया. चॅनलवर प्रथम असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आपण सर्व मिरच्या एक एक करून स्लिट करून घेऊया. आता मिरचीचा तिखटपणा कमी होण्यासाठी मी एक टीप सांगत आहे. आता सर्व मिरच्या आपल्या स्लिट करून झाल्या आहे. तर आता पाण्यात त्या दहा ते पंधरा मिनटं बुडवून ठेवायच्या, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि आतल्या बिया पण नि इझिली निघाल्या जातात. तर आता मिरची भजी बनवण्यासाठी आपण भज भजीचं पीठ लावून घेऊया. तर आता बेसन गरजेनुसार टाकून घ्यायचं. मला वडा पण बनवायचा आहे, तर मी त्यासाठी एक जास्तीचं पीठ घेतलं आहे. तर बेसन पीठ टाकल्यानंतर एक मोठा चमचा भरून तांदळाची पिठी टाकायची. तांदळाची पिठी यासाठी टाकायची की त्याने भजी कुरकुरीत बनतात आणि तेल पण अजिबात पित नाही. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद टाकल्यानंतर भजीची टेस्ट उत्तम होण्यासाठी हातावर क्रश करून ओवा टाकायचा. ओव्यानं खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हिंग टाकायचा. हिंग नक्की टाका, स्किप करू नका. हिंगाने टेस्ट खूप छान येते. आणि मस्त स को साहित्य एकजीव करून घ्यायचं. मिक्सरच्या साहाय्याने गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि लागेल तसं थोडं थोडं करून पीठ लावून घ्यायचं. खूप पातळ बनवायचं नाही बॅटर, थोडंसं घट्टच ठेवायचं. घट्ट ठेवल्यामुळे मिरचीला लागलं जातं पीठ छानपैकी, नाहीतर मिरची एक इकडं पीठ एक इकडं असं होत नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बॅटर लावून घ्या. आता तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की आपण ही मिरची भजी बनवून घेऊया. तर मिरची बन भजी बनवायच्या आधी मिरची ही आधी आपण फ्राय करून घेणार आहोत. पन्नास टक्के फ्राय करायची, पूर्ण फ्राय नाही करायची, पन्नास टक्केच करायची. असे केल्यामुळे डबल प्रोसेस करणार आहोत तळणीची मिरचीची इथे. याच्यामुळे मिरची आतपर्यंत तळली जाते आणि खायला पण मिरची भजी खूप टेस्टी लागतात. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून घ्या. आता दुसऱ्या बॅचमध्ये जास्तीची मिरची मी तोंडी लावण्यासाठी मिरची तळून घेत आहे. तर ही संपूर्ण तळून घ्यायची. ही मिठातली मिरची बनवणार आहे, जी वडापावबरोबर आपण खाल्ली जाते ती मिरची आहे ही. तर ती पण छानपैकी तळून घेऊया.
आणि ही गरम ताटात काढून घेतल्यानंतर लगेच याच्यावर मीठ भुरभुरायचं, म्हणजे मीठ आतपर्यंत जातं आणि मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आता तळलेली मिरची बेसन पिठात टाकून घेतली आहे. आता तिला पीठ लावून एक एक करून सोडून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरच ही प्रोसेस करायची, म्हणजे मिरची आतपर्यंत तळली जाते आणि पीठ पण छान प्रकारे शिजलं जातं. तर नक्की मस्त अशी गाड्यावर मिळते तशी कुरकुरीत भजी नक्की करून बघा. तसेच एक एक करून जेवढ्या मावतील तेवढ्या कढईमध्ये आपण मिरची सोडून घेऊया आणि एक दोन मिनटे हलवायचं नाही, नंतर आलटी पलटी करून मस्त तळून घ्यायच्या गोल्डन ब्राऊन रंगाच्या होईस तोपर्यंत. तर छानपैकी आपल्या मस्त मिरची तळून झाली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट बनत नाही. आता राहिलेली मिरची परत आपण पीठ लावून छानपैकी तळून घेऊया. अशाच पद्धतीने छान छान तळून घ्यायच्या, कुरकुरीत होतात एकदम, अजिबात तिखट लागत नाही, टेस्टला तर अप्रतिम बनतात. ही पण बॅच मस्त तळून घेऊया गोल्डन ब्राऊन रंगाची होस तोपर्यंत. तर आपली बनवून झाली आहे मस्त दुसरी बॅच. अशी कुरकुरीत मिरची भजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.